Bitch. Bitch.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकॉन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या संबंधित तुम्हाला कसल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क, दुसरी सेक्यू प्रीसेट आणि तिसरी एच डी आर प्रीसेट मिळून जातील. त्या तिन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर त्या तिन्ही प्रीसेट तुम्हाला फर्स्ट पॉईंटला दिसून जातील. त्यामधून सर्वात प्रथम जो काय जो बीटमार्क प्रीसेट आहे तो ओपन करायचा आहे. त्यामधले तुम्हाला सर्व बीट शेवटपर्यंत चेक करून घ्यायचे. सर्व बीट तुम्ही चेक केल्यानंतर स्टार्टिंग पॉईंटला यायचे. स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियलची जी काय आपण झिप फाईल लिंक दिली आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तो फोल्डर तुम्हाला इथे निवडायचा आहे. तो फोल्डर निवडल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक इमेज दिला, तो इमेज तुम्हाला ॲड करायचा आहे. तीन डॉटर जायचे आणि फिल कॉम्बिनेशन एरिया करायचं आहे. त्यानंतर या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे काहीसं मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन परफेक्टली तुम्हाला काहीसं अशा प्रकारे इमेजला अशा प्रकारे ॲडजस्ट करून परफेक्टली आपल्या जे काही व्हिडिओचा रेशो आहे त्यावर सेट करून घ्यायचे. आता इथपर्यंत तुम्हाला सेट केल्यानंतर याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करायची आहे. आता शेवटपर्यंत तुम्ही इमेजची जी काही लेंथ आहे तुम्ही सेट केल्यानंतर सर्वात प्रथम बॅनाच्या ॲरोवर टच करून झिरो पॉईंट आठ सेकंदापासून या इमेजला कट करायचे. त्यासमोरच्या बीटमार्कपासून तुम्हाला इमेजला कट करायचे. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला हे जे काही आपले इमेज आहे तुम्हाला सर्व बीटमार्कनुसार कट करून घ्यायचं आहे आणि शेवटच्या बीटमार्कपासून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा आहे आणि सॉन्ग पण डिलीट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व करून घेतल्यानंतर स्टार्टिंग पॉईंटला यायचे. स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. मीडियामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक पी एन जी दिलेला एडिटर नावाचा, तो तुम्हाला ॲड करायचा आहे आणि याची जी काही लेंथ असणार आहे ती शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे सेट करायची आहे. जर मित्रांनो तुमच्या फोटोच्या बॅकग्राऊंड जो ब्लॅक असेल तर तुम्हाला एक शॅडो पी एन जी ॲड करायचा आहे, तो कसा ॲड करायचा तुम्हाला सांगेल. प्लस आयकॉनवर टच करून एक स्पेस ॲड करायचा आहे, तीन डॉटर जायचे आणि फिल कॉम्पिशन एरिया करायचं आहे. कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जायचे, दोन नंबरच्या ऑप्शनवर टच करून व्हाईट लाईन वरच्या बाजूस घ्यायची आणि ब्लॅक लाईन खालच्या बाजूस घ्यायची आहे. जर ब्लॅक कलर असेल तेव्हाच तो आपल्याला जो काही व्हाईट शॅडो पी एन जी आहे तो आपल्याला कन्वर्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे जो काही ब्लॅक कलर आहे त्यावर टच करायचे तुम्हाला आणि पा पेन्सिलच्या खालच्या बाजूस एक आयकन दिसेल त्यावर टच करून जो काही ब्लॅक जो काही जो काही कलर आहे तो तुम्हाला इथून कशा प्रकारे कट करायचा आहे आणि याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला शेवटपर्यंत सेट करायची आहे आणि जी पी एन जी आपण ॲड केला त्याला वरच्या बाजूस सेट करायचे, तेव्हा तो परफेक्टली आपल्या पी एन जीच्या खालच्या बाजूस सेट होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला एक शॅडो पी एन जी तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला या इमेजला काही गरज नाही, त्यामुळे आपण हा शॅडो पी एन जी delete करून घेऊ आणि तुमचे जे काही इमेज आहे त्यानुसार तुम्ही ही पी एन जीवरची पण तुम्ही अशा प्रकारे काहीशी ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही पी एन जी तुम्ही सेट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. एक जो काही व्हिडिओ दिला आहे तो व्हिडिओ तुम्हाला ओव्हरली व्हिडिओ ॲड करायचा आहे आणि या ओव्हरली व्हिडिओचा जो काही साऊंड असेल तो म्यूट करायचा आहे. पुन्हा ओव्हरली व्हिडिओ जायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन हा व्हिडिओ स्क्रीन करून घ्यायचा आहे. आता व्हिडिओ स्क्रीन केल्यानंतर सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचं आहे. आता मीडियावरती गेल्यानंतर एक बॉर्डर पी एन जी दिलेला आहे, तो बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायचा आहे. सॉरी, यामध्ये आपण बॉर्डर पी एन जी चुकीचा दिलेला आहे. आपण आपल्या जीप फाईलमध्ये जो काय नाईन नाईन सोळाचा जो काय बॉर्डर पी एन जी आहे तो तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे मी बॉर्डर पी एन जी दुसऱ्या पी एन जी काय आपली फाईल आहे त्यामधून अशा प्रकारे काहीसे घेतो. यामध्ये अशा प्रकारचा आपण एक बॉर्डर पी एन जी आपण ॲड केलेला आहे. बॉर्डर पी एन जी add केल्यानंतर याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत सेट करून घ्यायचं. तर शेवटपर्यंत सेट केल्यानंतर पुन्हा यावर जायचे, मीडियामध्ये जाऊन जो काही लोगो पी एन जी आहे तो लोगो पी एन जी तुम्हाला मूव्ह ट्रान्सफॉर्म तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून याची साईज तुम्हाला अशा प्रकारे कमी करून व्हिडिओमध्ये परफेक्टली तुम्हाला काहीसं अशा प्रकारे घ्यायचं सेट करून घ्यायचे आणि सेट करून याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला द्यायची. तर मित्रांनो हा जो आहे तो स्टार्टिंग पॉईंटपासून ॲड करायचा आहे, आपण शेवटला ॲड केलेला होता तो स्टार्टिंग पॉईंटला घेऊन शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं ॲड करायचं आहे. तर यामध्ये सर्वात प्रथम मित्रांनो जो काही ओव्हरली आपण व्हिडिओ ॲड केला आहे तो सर्वात प्रथम हाईड करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला इफेक्ट द्यायला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर बॅक यायचे, बॅक आल्यानंतर सेगी प्रीसेटमध्ये यायचे, त्यामधून तुम्हाला फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जाऊन तीन डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन फर्स्ट इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे, त्यानंतर बॅक यायचे, पुन्हा सेगी प्रीसेटमध्ये यायचे, त्यानंतर दोन नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आणि बॅक यायचे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला दोन नंबरच्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेगी प्रीसेटमध्ये यायचे, त्यामधून तुम्हाला तीन नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे, त्यामध्ये तुम्हाला तीन नंबरच्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तीन नंबरच्या इमेजला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर बॅक येऊन पुन्हा आपल्या सेगी प्रीसेटमध्ये यायचे, इथून चार नंबरच्या इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन इथून तुम्हाला स्टार्टिंगच्या तीन इमेज सोडून द्यायचे आणि चार नंबरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेगी प्रीसेटमध्ये यायचे, पहिले चार इमेज सोडून द्यायचे, त्यानंतर पाच नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन फर्स्टच्या तुम्हाला चार इमेज सोडून द्यायचे आणि पाच नंबरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे.
त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेगी प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला सहा नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून पुन्हा बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सहा नंबरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट आपला अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेगी प्रिसेटमध्ये यायचे, शेवटच्या इमेजवर यायचे. शेवटच्या इमेजवर आल्यानंतर शेवटच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमधून शेवटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला काहीसं दोन पॉईंट सव्वीस सेकंदापाशी येऊन प्लस आयकॉनवर टच करून एक स्पेस ॲड करायचं आहे, तीन डॉटवर जायचे, फिल कॉम्प्शन एरिया करायचा आहे, कलरवर जायचे, ब्लॅक जो काही कलर आहे तो सिलेक्ट करायचा आहे. याची जी काही लेंथ असेल ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. तर शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे काहीशी याची जी काही लेंथ असेल ती तुम्हाला काहीशी अशा प्रकारे काहीशी सेट करून घ्यायची आहे. आणि पुन्हा या स्पेसवर जायचे, इफेक्टवर जायचे, ॲड इफेक्टवर जायचे, वरच्या बाजूस सर्च करायचे, ब्लिंक हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे आणि याची जी काही स्टँडर्ड सेटिंग आहे ती फ्रिक्वेन्सी एस सोळा एच झेडवर ठेवायची आहे आणि अशा प्रकारे साईडला टॅप करायचे. आणि जो काय आपण जो स्पेस ॲड केला आहे तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसं खालच्या बाजूस सेट करायचे आहे. खालच्या बाजूस सेट केल्यानंतर आता मित्रांनो या प्रोजेक्टमधून बॅक यायचे, आपल्या एच डी आर जो काही प्रिसेट आहे त्यामध्ये जायचे, त्यामधून सिलेक्ट ऑल लेअर करून दोन्ही लेअर तुम्हाला इथून कॉपी करायचे आहेत. कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन या दोन्ही लेअर तुम्हाला इथे पेस्ट करायच्या आहेत आणि याची जे काही लेंथ असेल ती शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे. जे बॉर्डर पिन जे आपण ॲड केलं त्याला वरच्या बाजूस सेट करायचे. वरच्या बाजूस सेट केल्यानंतर सर्वात प्रथम मित्रांनो आता स्टार्टिंग पॉईंटला येऊन जो काय आपण ओव्हरली व्हिडिओ हाईड केला तो सर्वात प्रथम अनहाईड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस शेअर आयकन दिसेल, त्या आयकनवर टच करून खाली मोठा एक्सपोर्ट नाव दिसेल, त्या आयकनवर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.